बजाजी भेटीला येत असल्याची मिळालेली वर्दी सुद्धा ते विसरून गेले होते राजांच्या महाली आलेले बजाजी राजांना पाठमोरे पाहून क्षणभर आले त्यांना आपल्या येण्याचा सासुद लागावा म्हणून अदबीने म्हणाले आम्ही परतावं म्हणतो राजे राजांच्या राजकारणी विचारांची धावणी तुटली वळते होत ते बजाजींना म्हणाले एवढ्या जरुरीनं निग्न करतात आहात बजाजी जायला पाहिजे राजे मृग तोंडावर आहे जाण्यापूर्वी एक बाप कानावर घालावी म्हणून तजदी घेतली तजदी कसली बोला राजे शांतपणे चालत बजाजींच्या जवळ आले थोरले महाराज गेले म्हणजे क्षणभर बजाजी राजांच्या आठवणीने गप्प झाले होणारा चुकत नाही राजे माणसाच्या हयातीच माणसांच्या हातात काहीच राहत नाही महाराजांना फलटणात सामोर बघताना आम्हाला एक वेळा महाराजांची याद आली आणि एक गोष्ट मनाला भेडवून गेली आता बहाराजांचे आत हात पिवळे करायला पाहिजेत घरात मर्तिक घडलं असता एक वर्षाच्या आतच ते व्हायला पाहिजे नाहीतर शास्त्राप्रमाणे तीन वर्ष काही शुभ कार्याला हात नाही घातला यायचा बजाजी शेफ हे बोल ऐकताना राजांचे मन खोल तळवटातून घुसून उठले ते बजाजी बोलत नव्हते सईबाईच्या वरचा त्यांचा प्रेमा बोलत होता राजांनी पडत्या काळात दिलेल्या थोर मनाच्या आधाराची जाण बोलत होती राजेक शन्बर बजाजी शंबु हो। शन्बर राजे क्षणभर बजाजींच्याकडे नुसते बघतच राहिले शंभूबाळांचा विवाह ही नुसती कल्पना ऐकतानाही त्यांच्या राजकारणी देहातील आबासाहेब मोहरून उठले होते क्षणभर राजे औरंगजेब त्याचे डाव त्यावरचे प्रतिडाव हे सारे विसरून गेले त्याच्या शिव सतेजी डोळ्यांसमोर मुंडावल्या बांधलेल्या शंभू बाळांची मूर्ती उभी ठाकली शांतपणे हसत राजे बजाजींना म्हणाले बरी बात काढलीस बजाजी या निमित्तानं तरी आमच्या मासाहेबांचं दुःख थोडं हलकं होईल उतरण्यापूर्वी तुम्हीच ही गोष्ट जातीनिशी त्यांच्या कानावर घाला ते ऐकताना बजाजी मामांचा चेहरा आनंदाने उजळून निघाला समाधानाने ते निरोप घेऊन राजांच्या महालाबाहेर पडले त्यांच्याकडे बघताना राजांच्या हाताची सडक बोटे अत्यंत हळुवारपणे छातीवरच्या जगदंबेच्या माळेतील कवळ्यावरून फिरू लागली विचारात हरवलेल्या राजांच्या डोळ्यासमोर आमराईच्या रसवंत घेर असलेले शृंगारपूर उभे ठाकले त्यांचा दोनच मूर्ती दिसू लागल्या शृंगारपूरकर शिर्क्यांची कुलदेवता भावेश्वरी आणि पिलाजी शिरक्यांची ईश्वरी भावाची राजस कन्या राजाओ उर्फ जीव शृंगारपूरला थैली स्वार पाठवून पिलाजी शिरक्यांना आणि राजव यांच्यासह टाकोटाक येण्यासाठी धाडलं पिलाजीराव आपला कबीला घेऊन दोन्ही मुलांसह राजगडावर आले राजांनी वडीलधाऱ्या जाणत्यांच्या साक्षीनं सदर बैठक बोलावली सदरेवरच्या एका तर्फेला चिकाच्या पडद्या राजांचा राणीवंसा बसला होता भरल्या सजरेत जिजाबाईंच्या तर्फेला बसलेल्या राजांनी पिलाजींवर शिरक्यांचा शब्द टाकला आमचे महाराज साहेब गेले त्यांना एक वर्ष होण्याच्या आत धर्मशास्त्राप्रमाणे आम्हास आमच्या महाराजांचं शुभ कार्य करणं आहे तुमच्या घरची शोभा असलेल्या राजाऊंना आम्ही आमच्या सुनबाई म्हणून बघाव्या म्हणतो त्यासाठी आम्ही सदर साक्षीनं मागणं घालत आहोत तुमचा जो मनसुबा असेल तो साप बोला राजांचे अधपशीर बोलणे ऐकून पिलाजींचे रांगडे काळीज भरून आले एवढ्या जरुरीने राजांनी कशासाठी बलाऊ धाडले त्याचा ते त्यांना काही उलगडा होत नव्हता पानावल्या डोळ्यांनी पिलाजी जिजाबाई आणि राजे यांच्याकडे बघत बोलून गेले राज ही वळचे वर्च, वळचणीची गंगा फार आड्याला न्यायची गोष्ट काढली सा तुमच्या पायाजवळ उभं राहायची लायकी नाही आमची वा राजांच्या साठणं लग्नाला पोरं पाहिजे असा कवाबी हुकूम केला असता तर आणून पायावर घातली असती या परास काय सोनं होणार आहे तिचं तिच्या जन्माचं पिलाजी राजांचे थोरपण आड न करता कळवळून म्हणजे बोल बोलले नाही पिलाजी राव तुमच्या आमच्याच घरची काय पण कोणाच्याच घरची मुलगी हे ते ते लागतं त्यांचं इमानाचं तुमची मुलगी लग्नासाठी नव्हे तर आमच्या सुनबाई म्हणून आणण्यासाठी आम्ही शब्द टाकला आहे तुमची गंगा वळचणीची नाही पिलाजीराव ती इमानाची रक्ताची स्वर्गाची गंगा आहे म्हणूनच आमच्या कबिलाकडची आमची कन्या नानीबाई तुमच्या गनुजीरावांसाठी पदरी घ्या असं मागणंही आम्ही आत्ताच घालतो आहोत बोला या लोट्याचा रिश्ता तुम्हाला कसा वाटतो राजांनी हसून पिलाजींना सवाल केला जाणत्यांनी भरलेल्या सदर जाणत्या राजाकडे भारावून बघू लागली ध्यानी मनी नसलेला दुसरा धक्का बसलेल्या पिलाजींनी काही न बोलता जी म्हणून पगडी डोलावली वर्दी पाठवून शंभूराजे ना उ नानीबाई यांना सदरेवर बोलावून घेण्यात आले त्या चौघांनी भरल्या सदरेला नमस्कार केले सदर बैठकीवरून उठून राजे शांत चालीने छोट्या राजाऊ जवळ आले उजऱ्याने समोर पेश केलेल्या तपकातील साखर मुठीत घेऊन त्यांनी खाली मान घातलेल्या राजाची ओटी डाव्या तर्जणीने वर करून शणभर तिच्याकडे पाहिले राजाऊंच्या डोळ्यात समोरचे राजे मावत नव्हते सदरेकडे बघत राजे शृंगार पुरकर पिलाजीराव शिरके यांची कन्या राजाऊ आमचे शंभूराजे यांच्यासाठी आम्ही सदर साक्षीनं आणि मासाहेबांच्या आशीर्वादाने पक्की करत आहोत राजांनी मुठीतील साखर राजाऊच्या तोंडी भरली उपाध्याने पुढे केलेल्या तपकातील कुंकू घेऊन त्याची आडवी चिरी राजावच्या कपाळी रेखली आणि राणीवंशाच्या रोखाने एक निसटती नजर चिकाच्या पडद्याआडे गेली राजावने वाकून पाय राजांचे पाय शिवले पडद्याआडच्या राणीवंशात क्षणभर कुजबुज उठली राजावच्या तोंडी साखर भरण्यासाठी कुणी जावे यासाठी नजरेनच जापसाल झाले सदर कोळंबली होती चिकाचा पडदा आड दूर सावरून सोन पुतळ रंगाच्या आणि तशाच काळजाच्या पुतळाबाईरीत सदरेवर आल्या मासाहेबांना नमस्कार करून त्यांनी पुढे होत राजाऊंच्या तोंडी साखर भरली वाकून नमस्कार करणाऱ्या राजाऊला अक्षवंत व्हा असा तोंडभर आशीर्वाद दिला पिलाजींनी आपल्या पत्नीसह नानीबाईंच्या तोंडी साखर भरून त्यांचा मळवट कुंकुवाने भरला भोसले शिरके रक्त संबंध पक्का झाला दोन्ही मुली जिजाऊंना आणि सदरेला नमस्कार करून आत केल्या शंभूराजे आणि गणोजी जिजाऊंच्या शेजारी सदर बैठकीला अदबीने बसले लग्नाच्या याद्या बाळाजी आऊजींनी आपल्या गोमट्या हस्तलेखात पुऱ्या केल्या कार्यासाठी मार्गशीर्ष मध मधील मुहूर्त धरावेत असे सर्वांच्या सल्ल्याने ठरवण्यात आले सदर भर खारीक खोबऱ्याची वाटप झाली भोसले शिरक्यांच्या रक्तसंबंधाचे संबंधाचे साखर पुढे बांधले गेले रात्री गडावर साखर पुड्याच्या पाने उठली पिलाजी शिरके राजाऊसह शृंगारपुराकडे परतले मृगाने आपल्या पानथेंबाची अक्षता मावळ मुलखावर उधळायला सुरुवात केली मळवट भरलेल्या लाल नद्या दर्याच्या दर्शनासाठी दौडू लागल्या आता चार पाच महिने राजांचा मुक्काम राजगडावरच पडणार होता शंभू बाळांच्या शुभमंगलाची सारी तयारी राजे जातीनिशी करून घेऊ लागले पुतुळाबाईंच्या आले होते धाराऊचे गोंदले हात कुठलेच काम पडू देत नव्हते प्रत्येक कारखान्यात फेरफटका टाकून जिजाबाई हर चीज नजरे खालून घालीत होत्या जरीशिलाच्या गाठीने जकडबंद झालेल्या राजाऊंना पाठीशी घेऊन शंभूराजे आबासाहेबांच्या आशीर्वादासाठी खाली वाकले राजांच्या रक्तसतेज पायाच्या सडक बोटांना हात लावून तो शंभू राजांनी आपल्या टोपावरून मागे नेला आपले मुंडवळ्या मंडित कपाळ शंभू राजांनी आबासाहेबांच्या पायावर टेकवले त्या स्पर्शाने राजांचे उभे अंग मोहरून उठले पायदूळ घेणाऱ्या बा राजांना आणि सुनबाईच्या मस्तकावर तर हात ठेवून राजे हलकेच पुटपुटले औक्षवंत व्हा यशवंत व्हा झुकते होऊन राजांनी त्या दोघांना हळूहार उठते केले दर्पणात बघितल्यासारखे के बघू लागले त्यांच्या मनाच्या तळवटातून सईबाईंची सावळी मुद्रा उसळून वर आली त्यांचे शेवटचे बोल राजांच्या कानात घुमून उठले आमचे शंभू बाळ एकला जीव पदरी घातला आणि राजे क्षणभर स्वतःला हरवल्यासारखे नवरदेव शंभूबाळांना बघतच राहिले खाली मान घातलेल्या राजाऊंच्याकडे बघताना राजांच्या मनात विचार येऊन गेला सई एकला जीव म्हणून बाराजांना आमच्या हवाली करताना तुमच्या ध्यानी मनी आले ना आमच्या की एकट्या जीवाचा पायमा घेत आणखी ऋणानुबंध असलेले जीव यायचे असतात आता यांना मनभर उद्दंड आशीर्वाद द्या जेवढ्या हलक्या हाताने ते छातीवरच्या कवड्यांना कुरवाळीत आले होते तेवढ्याच हलक्या हाताने त्यांनी शंभूराजे आणि राजाऊ यांचे खांदे थोपटले गोड्यावरून दोन्ही नवरदेवांची वाजत गाजत वरात निघाली रणहलंग्याच्या तालावर कसबी पट्टेकरी हात फिरवीत वराती समोर चोख धरू लागले लेजमाचे ताफे खेळी करत ना नाचत चालले वधू वरांवर सोन मोराचा सुटका उधळला जाऊ लागला उखळ्याचे बार दणदणू लागले मध्यरात्री देवदर्शन करून बराती परतल्या गृहप्रवेश करणाऱ्या शंभूराजांनी वाट हात पसरते करून सखूबाईंनी रोखून धरली आपल्या बंधूराजांना त्यांनी रक्ताची आठवण ठेवण्यासाठी सवाल टाकला बोला तुमची मुलगी आमच्या घरी द्याल शंभूराजे गोंधळले नेताजींनी त्याच्या कानाशी त्यांच्या कानाशी तोंड नेऊन कुजबुजत त्यांना तोड सांगितली शंभूराजे हसत सखुबाईंना म्हणाली म्हणाले आली आमच्या घरी तर देव तुमच्या तारी सखुबाईंनी वाट सोडली शंभूराजांनी उंबरठा पार केला त्यांच्या मागून खालच्या मानेने चालणाऱ्या राजाऊंनी डावा पाय पुढे सरसा करीत उंबरठ्यावरचे शीख भरले मावळी तांदळाचे माप लवणते केले उंबरठ्यात दाने रास पसरली सुनबाई म्हणून सुलक्ष्मी लक्ष्मीच्या पायांनी राजाऊंनी गृहप्रवेश केला कुलदेवतेचे दर्शन घेऊन वधूवरांनी गणपती पूजन केले तांदूळ पसरलेले एक सुवर्णी तबक शंभू राजांच्या सामने आणण्यात आले नव्या सुनबाईचे नाव काय ठेवावे याची चर्चा झाली जिजाबाईंच्या महालातून वर्दी आली की आमच्या नाचून बाईच नाव यशोदा ठेवा प्रभाकर शंभू राजांच्या बोटातील अंगठी उतरून ती त्याच्याच त्यांच्याच हाताच्या चिमतीत दिली आणि त्यांचा हात आपल्या हातात धरून तपकातील तांदळाच्या समृद्ध पडद्यावर अंगठीने नाव रेखले यशोदा सारे लग्नविधी आटोपलेले शंभूराजे आपल्या संगती राजांना घेऊन जिजाबाईंच्या महाले दर्शनासाठी आले जिजाबाईंच्या पाठीशी धाराऊ उभी होती भरल्या डोळ्यांनी जिजाऊ आपला लग्नसाज घातलेल्या बाराजांच्या नजरजोड बघतच राहिल्या पुढे होऊन शंभूबाळांनी थोरल्या आऊसाहेबांच्या पायावर मस्तक टेकविले राजाऊंनी आपल्या मळवटीचे आडवे कुंकू आऊसाहेबांच्या पायांना भिडवले बाराजे आणि राजाऊंना वर उठते करून आग वेगाने बिलकते घेताना जिजाऊंना आपल्या स्वारींची याद आली राजावची हनुवटी वर उचलून जिजाबाई जबानभर मायेने म्हणाल्या येसू राजाऊंनी मान उचलून आऊसाहेबांच्याकडे बघितले केवढी तरी अमापमाया त्यांना जिजाऊंच्या शांत डोळ्यात दिसत होती बाराजांच्या पाठीवरून हात फिरवीत जिजाबाई म्हणाल्या शंभूबाळ धाराबाईचे पाय शिवा ते एकताना बोलून गेलेली धाराऊ बोलून गेली माझं कशाला जी तरीही पुढे होऊन बाराजे आणि राजाऊंनी धाराऊच्या पायांना हात लावून तिला नमस्कार केला त्यांना वर उठवून त्यांच्या कानशिलावरून बोट फिरवून ते आपल्या कानशिलाजवळ नेत कडकन मोडताना धाराऊने आशीर्वाद दिला बेस व्हावा माझ्या वासरानू शिर्क्याच्या राजस राजाऊ आणि भोसल्यांचा यशवंत यशोदा झाल्या होत्या जिजाऊ साहेबांनी माईने येसू म्हणून हा घालताच यशोदेच्या येसूबाई झाल्या होत्या दर्शन घेऊन महालाबाहेर पडणाऱ्या शंभू राजांना डोळावर भक्तांना शहाजी राजांच्या आठवणीने जिजाबाईंच्या मनी एक विचार येऊन गेलाच बाराजे तुम्ही तुमच्या थोरल्या महाराज साहेबांच्या सारखे दिसता पण पण ते जसे आपल्या कबिल्याला आम्हाला पाठमोरे झाले तसे तुम्ही कधी पाठमोरे होऊ नका आमच्या येसुबाईंना कधीच अंतर देऊ नका गडावरच्या टाक्यात पोहणीच पडणे सोपे आहे पण पण संसाराच्या भवसागरात तरणे राहणे तरते राहणे कोण दमछाकीने आहे आई आंबा तुमच्या हाती बळ देईल श्री साम त्यासाठी तुम्हाला हिम्मत बंद करेल रिवाजाप्रमाणे लग्नानंतर आईचा गोंधळ घातला गेला मंगल कार्याची धुंदळ सरली कार्याला आलेली मावळे मंडळी गावोगाव पांगली भोसले कुळीची ठेव म्हणून पिवळ्या येसुबाईंना घेऊन पिलाजी राजे शिरके शृंगारपुराकडे परतले पौष मासाची अमावस्या तोंडावर आली या अमावसेला सूर्याला गिरान पडणार अशी বোল্ব মাতলে